आरोग्य खात्याचे ते मंत्री आहेत, म्हणून नजीकच्या काळामध्ये पठाणजी आपण पुढाकार घ्या. मी स्वतः त्या बैठकीला यायला तयार आहे. त्यांच्याशी आपण चर्चा करू, बोलू, त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. आणि मग जर मार्ग निघत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ती तयारी करा. अधिवेशनामध्ये पण देखील, विधानसभेमध्ये आणि विधान परिषदमध्ये पण देखील आम्ही आपला आवाज झाल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला देखील तिकडे जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आपली संख्या जरी कमी असेल तरी देखील परिषदमध्ये एखादा विषय जर आम्ही घेतला आणि लोकभिमुक्त असला तर मी आज सांगतो की उद्या विरोधी पक्षातले आमदार असतील तेही देखील आपल्या बरोबर येत असतात, त्यांनाही देखील आपण त्यांना आणण्याचं काम करतो. कारण शेवटी त्यांचा मतदार पण हे जे इकडे बसलेला जो कर्मचारी आहे किंवा तिकडे मांडणाऱ्या भूमिकेतले आहेत त्यांच्याही देखील त्या भूमिकेला साथ देण्याचं काम आपण करतोय. म्हणून तुम्ही देखील ती देखील तयारी केली पाहिजे. एक तर रस्त्यावरची लढाई, एक कायदेशीर या बाबतीतली आपल्याला करता येईल की नाही येईल, म्हणजे लगेच कायदेशीर गेलं तर उद्या बोलते ते झाला बरं आला जाऊ आता कोर्टात, आम्ही काय करणार. पण त्याचा सल्ला घेणं, वेगवेगळ्या आयोगाचे असलेले निर्देशन असेल त्याही बाबतीतली जी माहिती घेणं आणि वेळ प्रसंगी जसं मी सांगितलं की आम्ही तुमची लढाई आत लढू आणि तुम्ही कर्मचाऱ्यांची लढाई बाहेर लढा, अशी सांगड जर घालून देण्याचं काम जर आपण करू शकलो तर निश्चितपणे मला खात्री आहे की सरकारला पण देखील तुमच्या प्रश्नाची दखल घ्यावीच लागेल. वेगळं स्ट्राईक करावी लागेल की काय अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही बघता की देशव्यापी देखील संप आता पुकारण्याचं काम केलेलं आहे की BMS एकच संस्था आहे जी आलेली नाही आहे, बाकी सर्व संघटना लोक एकत्रित आलेले आहेत. आज पण राज्य सरकारच्या गट ड प्रमाणे जे चतुर्श्रेणींचा मनोरुग्ण रुग्णालयाचा असेल, आरोग्य सेवेतल्या कर्मचाऱ्यांचा असेल किंवा राज्य विमा कामगार असलेल्या हॉस्पिटलच्या बाबतीतल्या कर्मचाऱ्यांचा असेल, या सर्वांनी वेळोवेळी सरकारला मागणी करून देखील त्याची दखलच घेतली जात नाही. म्हणून आज ही सर्व संघटनेतील लोक एकत्रित रीतीने येऊन इकडे एकत्रित आलेले आहे. महासंघाचा पण पाठिंबा त्यांना आज मिळालेला आहे. आम्ही पण आमच्या संघटनेच्या वतीने पाठिंबा देऊन वेळ प्रसंगी अधिवेशनाच्या पूर्वीला पण देखील मोठं जन आंदोलन या प्रश्नावरती निर्माण करण्याचा निर्धार आज या मेळाव्यामध्ये आणि किंवा या आंदोलनामध्ये करण्याचं काम केलेलं आहे. लवकरात लवकर विरोधी पक्ष नेत्यांबरोबर पण चर्चा करून त्याच्यातली चर्चा विधानसभा आणि विधान परिषदमध्ये पण देखील ह्यांचा आवाज म्हणून आम्ही सरकारकडे देखील दाद मागण्याचं काम आम्ही करणार आहोत.
सर, सरकार तर गेंड्याच्या कातडीसारखं आहे, ते काहीच ऐकायला तयार नाही आहे. अवघ्या 1500 रुपयामध्ये चतुर्थ श्रेणी कामगार राज्यभरात आरोग्य सेवेत काम करतात, त्यांना सन्मानजनक पगार मिळणं आवश्यक असतानाही
किमान वेतनचा कायदा हा राज्य सरकारने मान्य केल्यानंतर देखील त्याची किमान वेतनाची पण देखील बैठक झालेली नाही आहे. गेल्या 2 वर्षापासून तो वेतनवाढ पण केलेला नाही आहे. इतर राज्यांनी ती सुरुवात केलेली आहे, पण इकडे निव्वळ फक्त लाडकी बहीण हीच आमची योजना आहे, बाकी कुठच्याही योजना नाही, अशी संकल्पना ही सरकारची आणि मनस्थिती झाल्यामुळे आज अनेक योजनावरती पण देखील कात्री आलेले आहेत आणि याही वाढ बाबतीत देखील सरकार उदासीन दिसतोय, कारण सरकारकडे पैसेच नाही आहे. मग पैसेच नाही आहे तर मग आमच्या हक्काचा जो पैसा तो तुम्ही का वळवलेला आहे? हे मी म्हणत नाही, संजय शिरसाट म्हणतायत. संजय शिरसाट तर म्हणतायत की आम्हाला घरी बसू द्या, आम्हाला जर काम करता येत नाही, असे अनेक मंत्री आता बोलायला लागलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की ह्या सर्व मागणीला दखल घ्यायची नाही, फक्त राजकीय स्वार्थ साध्य करायचं. पण आरोग्य सेवेवरती आणि कर्मचाऱ्यांना जर हे न्याय मिळाला नाही तर त्याचा परिणाम डायरेक्ट इनडायरेक्टली सेवेवरती पडतोय ना, मग काय करायचं सर मी? म्हणून आज आम्ही सरकारला जागा करण्यासाठी सर्वजण एकत्रित आलो. नाही झालं तर विधान परिषदमध्ये विरोधी पक्ष या नात्याने सर्व आमदारांना एकत्रित करून घेऊन सरकारला आम्ही घेरण्याचं काम आम्ही करू.
धन्यवाद.